नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मित्रांनो, आपण मागील वाचनात यज्ञयागावर विश्वास ठेवणे हा अधम्म होय यातील काही भाग वाचला होता. आता त्या समोरील भाग. पुरोहिताने राजाला उत्तर दिले, राजन, आता यज्ञ होऊ द्या. आपल्या राज्यात जे जे मांडलिक क्षत्रिय असतील त्यांना निमंत्रणे द्यावे. त्याचप्रमाणे राज्यात जे जे मंत्री, अधिकारी आणि प्रतिष्ठित ब्राह्मण असतील, त्याचप्रमाणे जे जे संपन्न गृहस्थ असतील त्या सर्वांना आमंत्रणे पाठवून कळवावे की दीर्घकालीन कल्याणासाठी मी एक महायज्ञ करू इच्छितो, तेव्हा अशा या महायज्ञास अनुमती द्यावी. तेव्हा त्या राजाने आपल्या पुरोहिताचा सल्ला मानला आणि त्याने सांगितल्याप्रमाणे केले. त्या क्षत्रिय, मंत्री, ब्राह्मण आणि गृहस्थ या सर्वांनी असे उत्तर पाठविले की महाराज, आपण यज्ञ करावा, यज्ञाला हीच वेळ योग्य आहे. राजा महाविजेता हा सुज्ञ, कुशल आणि गुणसंपन्न होता. त्याचा पुरोहितही तितकाच सुज्ञ, कुशल आणि गुणसंपन्न होता. तो यज्ञ सुरू होण्यापूर्वी त्या पुरोहिताने त्या यज्ञासाठी किती धन खर्च करावे लागणार आहे लागणार होते हे राजाला स्पष्ट करून सांगितले. तो पुरोहित म्हणाला, महाराज, असे न हो की यज्ञाचा प्रारंभ करण्यापूर्वी किंवा महायज्ञात आहुती देत असताना किंवा त्यानंतर जर महाराजांना अनु अनुताप वाटू लागला की अरे रे, मी माझ्या संपत्तीचा केवढा मोठा भाग या यज्ञात खर्च केला, तर ते योग्य होणार नाही. महाराजांनी आपला विचार मनात असला विचार मनात येऊ देत येऊ देता कामा नये. त्या पुरोहिताने यज्ञाचा प्रारंभ होण्यापूर्वीच यज्ञात भाग घेणाऱ्या लोकांच्या विषयी यज्ञानंतर राजाला मनस्ताप होऊ नये यासाठी राजाला उद्देशून म्हटले, महाराज, आपल्या या यज्ञात नाना प्रकारचे लोक येतील, असे देखील जे जीव हत्या करतात, असे देखील जे जीव हत्या करीत नाहीत, असे देखील जे चोरी करतात आणि असे देखील जे चोरी करीत नाहीत.
असे देखील जे कामभोगासंबंधी मिथ्याचार करतात असेही जे करीत नाहीत, असे देखील जे चुगली करतात असेही जे चुगली करीत नाहीत, असेही जे कठोर बोलतात आणि असेही जे कठोर बोलत नाहीत, असेही जे व्यर्थ बकवास करतात असेही जे करीत नाहीत, असेही जे लोभ करतात आणि असेही जे लोभ करीत नाहीत, असेही जे द्वेष करतात आणि जे द्वेष करीत नाहीत, असेही ज्यांची मिथ्या दृष्टी असेल आणि असेही जे सम्यक दृष्टी असेल, असे नाना प्रकारचे लोक येतील. त्यापैकी दृ दुष्कृत्ये करणाऱ्या दुर्जनांना दूर आपल्याच कार्यात मग्न राहू द्या. परंतु महाराज, जे सत्कृत्य करणारे असतील त्यांच्यासाठी सर्व विधी महाराजांनी यथायोग्य करावेत, त्यांना संतुष्ट राखावे. त्यांच्याच संतोषाने महाराजांना आंतरिक शांती लाभणार आहे. आणि ब्राह्मणा, महाविजेताद्वारे केल्या गेलेल्या त्या यज्ञात बैलांचा बळी दिले गेले नाहीत, बकऱ्यांचे गळे कापले गेले नाहीत, कोंबड्यांची हत्या झाली नाही, तसेच पुष्ट डुकरांची किंबहुना कोणत्याही सजीव प्राण्यांची हिंसा करण्यात आली नाही. यज्ञयूपासाठी म्हणजेच वधस्तंभ तयार करण्यासाठी झाडे तोडण्यात आली नाहीत. यज्ञभूमीवर पसरण्यासाठी दर्भाची कापणी झाली नाही. आणि जे दास इकडून तिकडे फिरणारे लोक आणि कर्मचारी ज्यांना या यज्ञातील कार्यासाठी नेमले होते त्यांना जबरदस्तीने काम करायला लावण्यासाठी काठी वापरली गेली नाही की भय दाखविले गेले नाही. त्यामुळे ते आपले काम करताना त्यांच्या डोळ्यातून कधी अश्रू ओघळले नाहीत. ज्याला काम करावेसे वाटले त्याने ते काम केले, ज्याला वाटले नाही त्याने काम केले नाही व त्याला तसेच सोडून देण्यात आले. ज्याला ते ज्याला जे योग्य वाटले ते काम त्याने केले, ज्याला जे योग्य वाटले नाही ते काम केले नाही. त्या यज्ञात केवळ तूप, तेल, लोणी, दूध, मध आणि साखर यांच्याच आहुतीने तो यज्ञ तडीस गेला. जर तुम्हाला यज्ञ करावायचाच असेल तर त्या राजा महाविजेत्यासारखा यज्ञ करा, अन्यथा यज्ञ व्यर्थ आहे. प्राण्यांचे बळी देणे ही केवळ निर्दयता होय. यज्ञ हे धर्माचा भाग होऊच शकत नाही. जो धर्म जीवहिंसेने तुम्हाला स्वर्गप्राप्ती मिळवून देईल असे म्हणतो तो धर्म म्हणजे धर्माचे निष्कृत निष्कृतम रूप होय.
जेव्हा कूटदंत ब्राह्मणाने भगवान बुद्धांना प्रश्न केला, गौतमा, जीवहिंसेपेक्षा अधिक फळ देणारा आणि अधिक लाभदायक असा दुसरा काही यज्ञाचा प्रकार आहे का? होय ब्राह्मणा, आहे. असा तो यज्ञ कोणता बरे? हे ब्राह्मणा, तो यज्ञ म्हणजे श्रद्धाशील अंतःकरणाने ज्या वाईट गोष्टी आहेत, जसे हिंसा, चोरी, काममूर् कामपूर्तीसाठी मिथ्याचार, असत्य भाषण आणि बेसावधपणाचे मूळ म्हणजे उत्तेजक मद्याचे पान, यापासून परावृत्त होण्याची प्रतिज्ञा करणे हा तो यज्ञ होय. तो असा यज्ञ आहे जो यज्ञाच्या निमित्ताने खूप अवास्तव खर्च करण्यापेक्षा चांगला आहे, जो भिक्खूंच्या राहण्याची व्यवस्था करण्यासाठी विहार इत्यादींचे निर्माण करण्यापेक्षाही उत्तम आहे. तो निरंतर भिक्षा देण्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. तो त्रिशरण ग्रहण करण्याहूनही श्रेष्ठ आहे. गौतमाने असे भाषण केल्यानंतर कूटदंत ब्राह्मण तथागतांना म्हणाला, श्रमण गौतमा, तुमचे म्हणणे सर्वश्रेष्ठ आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.